नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुलाबजाम बनवणार आहे, तेही रव्यापासून, न दूध वापरता ना खवा वापरता, फक्त रव्यापासून आपण गुलाबजाम बनवणार आहे. तेही एकदम रसरशीत आणि खायलाही टेस्टी लागतील असे हे गुलाबजाम आज आपण बनवणार आहे. गुलाबजामसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण रवा घेतलाय, हा रवा चाळून घेतलेला आहे. हे बघा, एकदम बारीक असा रवा आहे, याला गराई म्हणते. एक वाटी घेतलाय. ह्या दोन वेलच्या आहेत, त्या क्रश करून घेतलेत. हे पाणी, ही साखर आहे दीड वाटी. ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने दीड वाटी साखर घेतलेली आहे. आणि तेल आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम झाल्यावर याच्यामध्ये तेल घालणार आहे आपण. आपली कढई गरम झाली, याच्यामध्ये हे बघा, ही एक पळी तेल घातले आणि नंतर अर्धी, असं मिळून दीड पळी तेल घातले. जी किटलीमध्ये असते ती पळी, दीड पळी आपण तेल घातले. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. ज्या वाटीनं रवा मोजून घेतलाय त्याच वाटीनं पाणी घेतले. हे बघा, ही एक वाटी आणि ही अर्धी, असं मिळून आपण दीड वाटी पाणी घातले याच्यामध्ये. तर ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, खळखळून उकळी येऊ द्यायची. हे बघा, पाण्याला खूप चांगली उकळी आली, एकदम कडकडीत असं ह्याला उकळी आलेली आहे, मस्त आदान आले. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं करून हा रवा घालणार आहे आणि याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत, असं थोडा थोडासा करत हा रवा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला गॅस आता आपण मीडियम करणार आहे आणि मीडियम गॅसवरती हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये एक ही गाठ राहू नये असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अजिबात गाठी राहू देऊ नका. असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे गाठी वगैरे असतील तर ते निघून जातील, फुटतील. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, अगदी मऊ असं झालंय. एक दोन मिनिटं अजून आपण याला असंच हलवून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यातून साईडला काढून घेणार आहे आणि जरा थंड व्हायला ठेवणार आहे. ते थंड व्हायला ठेवले तोपर्यंत आपण अजून एकदा गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती पातेलं ठेवायचं. इकडं आता आपण पाक करून घेणार आहे. हे बघा, त्यासाठी याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. तर हे पाणी दीड वाटी सॉरी दोन वाट्या पाणी घालणार आहे आपण. आपली साखर दीड वाटी आहे, दोन वाट्या पाणी घातले. आपण याचा पाक पातळ पाक करून घेणार आहे. जसा गुलाबजामला करते त्याच प्रकारे, पण जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. गुलाबजामचा पाक तुम्हाला माहिती आहे. तर ही साखर याच्यामध्ये घालूया. ही दीड वाटी साखर आहे. तर आपण याचा पाक करून घेणार आहे. गुलाबजामचा पाक म्हणलं की पातळच असतो, जास्त घट्ट नसतो. आपला गॅस मोठाच आहे. तर आपण याचा पाक करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते कसा पाक करून घ्यायचा आहे आणि किती तार पाहिजे त्याची, जास्त पातळ हवा आहे की घट्ट हवा आहे. हे बघा, हे आपला असा पाक झालाय. ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे बघा, अजून थोडीशी तार येत नाही, अजून झालेला नाही, आपला पाक कच्चा आहे. हे बघा, हे बघा किती खळखळून अशी उकळी आली आहे. तर बघूया आपण पाक झालाय का. हे बघा, मगा बघितलं तेव्हा कच्चा होता, आता जरा थोडीशी तार येते, थोडंसं चिटकते. तर आपल्याला असाच हवा आहे, कारण गुलाबजाम म्हटलं की असाच पाक लागतो. हे बघा, जास्त घट्ट झाला तर गुलाबजाममध्ये जात नाही, त्यामुळं आहे असे ते रटरट राहते. तर आपल्याला पाक हवा असाच हवा आहे. आपण आता गॅस बंद करून घेणार आहे.
गॅस बंद केलाय, तर आपण ही साईडला ठेवून देऊया. पाक आपण करून साईडला ठेवलाय, तोपर्यंत पाक थंड होतोय. थंड म्हणजे जास्त थंडही नकोय. तोपर्यंत आपण ही जे करून घेतलेलं मिश्रण आहे हे कोमट झालंय. हे बघा, बऱ्यापैकी कोमट झालंय. आता हे व्यवस्थित असं हाताने मळून घेणार आहे. जरा असं मिक्स करून घ्यायचंय, जरा घासून घ्यायचं मिक्स करून. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचंय. हे आपण जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळल्यासारखं करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आपण तेल घातल्यामुळे हाताला हे अजिबात चिटकत नाही. हे बघा, हे आपण असं झालंय बघा, हे आपण असं करून घेतले, याचा गोळा झालाय तयार. आपण आता याचे छोटे छोटे तुकडे आपल्याला जसे हवे असतील त्या आकारात आपण घेणार आहे आता गोळे, आणि असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, हातावर घ्यायचं. तुम्हाला छोटं आवडत असेल तर छोटे, मोठे आवडत असेल तर मोठे घ्यायचे. असं पीठ घ्यायचं आणि हे असं अद्दर फिरवून घ्यायचंय. हे बघा, असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. हे बघा, जसे छोटे मोठे आकार जसे तुम्हाला हवे असतील तसे आकार द्या. हे बघा, खूप मस्त आकार येतात. आपलं पाण्याचं प्रमाण परफेक्ट होतं, त्यामुळे आपल्याला जास्तही कोरडं वाटलं नाही पीठ आणि कमीही झालं नाही, व्यवस्थित झाले. कोरडं कमी पाणी वापरलं असतं तर हे कोरडं झालं असतं आणि जर जास्त पाणी झालं असतं तर हे खूप पातळ झालं असतं. असं काही न होता एकदम छान झालेत, अजिबात कुठेही क्रेस जात नाही. हे बघा, आपले गुलाबजाम खूप छान मस्त व्हायला लागलेत, अजिबात कुठं क्रॅश जात नाही, एकदम मस्त असे गुलाबजाम व्हायला लागलेत. हे बघा, जास्त दाबायची सुद्धा गरज नाही. राहिलेल्या पिठाचे आपण असेच गुलाबजाम करून घेणार आहे. हे बघा, सर्व आपले गोळे करून तयार आहेत. तेवीस बावीस ते तेवीस हे गोळे झालेत. मी जरा मोठे मोठेच बनवले, तुम्ही छोटे बनवले तर अजून जास्त होतील, किंवा तुम्हाला ह्या साईजचे बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. तर हे गोळे आपले करून झालेत. आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस थोडा वेळ मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हा मी पॅन ठेवलेला आहे.
आणि या पॅनमध्ये तेल घालायचं आहे. जेवढं आपलं तळण आहे तसं तेल घालायचं. हे बघा, मी एवढंसं तेल घातले. आता हे तेल आपण हलकंसं तेल गरम करून घेणार आहे, एकदम कडकडीत गरम करून घेणार नाही. हे बघा, थोडेसेच घातलेत, तर याच्यावरती आपण असं तेल घालणार आहे आणि अशी हळूहळू याची बाजू पलटून घ्यायची. हे बघा, दुसऱ्या साईडला टाकायचं याला, खाली अजिबात चिटकू देऊ नका आणि गॅस ही मोठा करू नका, मीडियम गॅसवरच हे व्यवस्थित भाजते. हे बघा, आपले गुलाबजाम असे भाजले, गोल्डन ब्राऊन झालेत, एकदम मस्त असे झाले. दोन तीन मिनिटभर तर याला एकदम मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. झालेत आपले गुलाबजाम भाजलेत व्यवस्थित, तुम्हाला दाखवते. हे बघा, किती मस्त गोल्डन कलर आले. हे बघा, आपण काढून घेऊया. जो आपण पाक केलेला आहे त्या पाकामध्येच हे घालायचे. हे बघा, डायरेक्ट पाकामध्येच घातलेत. या पाकामध्येच आपण डायरेक्ट घातलेत गुलाबजाम. तर जे राहिलेले आहेत ते आपण सोडून घेऊया असे. हे बघा, हे राहिलेले हे आपण असेच, गॅस आपला मीडियमच आहे, आपला पाक ही कोमटच आहे. आपण जे काढलेत ते लगेच पाकामध्ये घातलेत. आपण सर्व असेच गुलाबजाम करून घेणार आहे. हे आपण वाटी घेतली, तर याच्यामध्ये तुम्हाला गुलाबजाम काढून दाखवते. हे बघा, किती मस्त झाले, किती छान झालेत बघा हे आपले गुलाबजाम, एकदम मस्त असे हे गुलाबजाम झालेत.
तुम्हाला वाटणारही नाही की हे रव्यापासून बनलेले आहेत. हे गरम गरम गुलाबजाम असताना काढले की तेलात टाकायचे सगळे आणि थोडा वेळ पाच पाच मिनिट तरी त्याच्यावरती झाकण ठेवायचं. गुलाबजामच्या पातेल्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं वाट बघायची, नंतर हे खायला घ्यायचे, म्हणजे पाकात व्यवस्थित मुरले जाते. आपले एकदम छान असे हे गुलाबजाम तयार आहेत. तुम्ही हे गुलाबजाम घरी नक्की करून बघा. तुम्हाला दाखवते एक गुलाबजाम, हे बघा आपले गुलाबजाम कसे झाले दाखवते बघा. इकडचं घेतलंय, हे बघा एकदम मऊ असे, एकदम मऊ असे रसरशीत हे गुलाबजाम झालेत आपले. तुम्ही हे गुलाबजाम घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.